स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन vlogमध्ये. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असं जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या vlogला आपण सुरुवात करूयात. तर गेल्या दोन दिवसांपासून चॅनलवर लाँग व्हिडिओ नव्हता आणि काल येणार होता, म्हणजे काल मला अपलोड करायचा होता, पण थोडंफार काही एडिटिंगचं काम बाकी होतं आणि फोनमध्ये चार्ज नव्हतं, फोन चार्ज केलेला नव्हता. तर जसंच मी सकाळी नऊ दहाला फोन चार्जिंगला लावला तर लाईट गेली आणि अहो म्हणाले की आता संध्याकाळपर्यंत लाईट येणार नाही, पाच वाजेपर्यंत असा टायमिंग होता. मेसेज आलेला होता कालच्या दिवशी आणि ते मला सांगायला विसरले होते आणि फोनमध्ये फक्त नऊ ते दहा टक्का चार्जिंग होती. त्यामुळे म्हटलं आता आज तर आज तर काही काम होणार नाही आणि तसंही मला खूप कणकण होत होती. तर आताही मी म्हणजे आठ वाजता अजून तेव्हाशी मी झोपायची तयारी करते, कारण खूप असं डोकं जड झालेलं आहे आणि फुल बॉडी पेन करतं आहे. तर संध्याकाळी पाचपर्यंत लाईट येणार नाही असं त्यांनी सांगितलं आणि फोनमध्ये चार्ज नव्हतं, मग ते तसंच राहिलं, एडिटिंगही झालं नाही आणि त्याच्यामुळे मग व्हिडिओ अपलोड करणं झालं नाही. दुपारी झोपली तर मला ताप भरला आणि मग परत काही करावं असं वाटलं नाही. म्हटलं जाऊ दे आजचे दिवस आपण ब्रेक घेऊयात आणि पूर्ण दिवस आराम करूयात. तर फक्त आरामच केलेला आहे आजच्या दिवशी. तर आणि आजच्या दिवशी संध्याकाळी पाचपर्यंत लाईट येणार नाही असं तर मेसेज होता, पण तरीसुद्धा मला वाटतं दोन ते अडीच वाजेपर्यंत लाईट आलेली असावी, कारण मी झोपलेलीच होती आणि लाईट आली पण मला काही करावंसं वाटलंच नाही, कारण खूप मला त्रास होत होता आणि अक्षरशः डोळ्यातून पाणी गळत होतं. म्हणून म्हटलं मोबाईल नकोच जवळ, बघूया आता जे काही काम असेल थोडंफार एडिटिंगचं ते रात्री करूयात, म्हणून मी पूर्ण दिवस तर आरामच केला. आणि गेल्या महिनाभरापासून काय होतं आहे माहिती नाही, पण दोन चार दिवस चांगले जात आहे आणि परत काही ना काही दुखतं किंवा आजारी पडते सारखी. तर त्यामुळे म्हटलं सगळं सकाळचं रुटीन माझं डिस्टर्ब झालेलं आहे आणि त्यामुळे पूर्ण दिवस मग कधीतरी खूप चिडचिडसुद्धा होते. पण आज ठरवलं होतं, म्हटलं की आजपासून आता आपण आपलं रुटीन फॉलो करूयात, जे काही सकाळी उठते मी साडेपाचला आणि तेव्हापासून मग कसं होतं, सकाळी लवकर उठले की सगळी कामं वेळेवर मार्गी लागतात, सगळी कामं वेळेवर होतात आणि आपली चिडचिड होत नाही. म्हणून आज प्रयत्न केला, पण तरीसुद्धा मला साडेसहा झाले होते उठायला. आणि होईल आता हळूहळू रुटीन परत बसायला थोडा वेळ लागतोच. आणि सारखं सारखं हे दोन तीन दिवसात दोन तीन दिवसात ताप वगैरे भरणं हे ते, त्यामुळे मला आता ब्लड टेस्ट करावं असं वाटतं आहे. आणि विकनेस खूप जास्त असल्यामुळे मग मी फारशी एक्स्ट्राची कामं आहे आता सध्या घरातली काही करत नाही आहे, रोजची जी कामं असतात तीच करते. तर आज काल रात्री आधीने भांडी धुतली होती रात्री, म्हणून किचनवर हा एवढासा पसारा तुम्हाला दिसत असेल. <laughs> आणि म्हणजे तो मी आता आवरते सकाळी उठल्यावर, त्याला जसं जमलं तसं त्याने केलं आणि त्याचीसुद्धा मला तेवढंसुद्धा खूप मदत झाली. आणि हे जे काही ताटात मी सगळं सामान काढून ठेवलं आहे तर ते मला ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवायचे आधीचे, पण काय माहिती काल मला हिंमतच नाही झाली, काही करावंसं वाटलंच नाही. तर ते म्हणजे काढले मी, सगळ्या वाट्या वगैरे भरून ठेवलं, मला शॉर्ट बनवायचं होतं म्हणून थोडंफार शूटलाही सुरुवात केली, पण अचानकच मला असं झालं की नको आता आपण उभंच राहिलं नको, घेतलं परत झोपून आणि ते तसंच राहिलं. तर आज जमलं तर आता करेल मी आज उद्या. तर इथे सकाळी आता रोजचं जे काही रुटीन असतं ते करायला सुरुवात केलेली आहे, कारण पंधरा एक दिवसापासून काहीच होत नव्हतं. सकाळचं जसं उठायची तसं डायरेक्ट स्वयंपाकाला वगैरे मी लागत होती आणि मला ह्या गोष्टींची खूप सवय आहे की ती जरी आजारपण असलं काही असलं तरी मला हे केल्याशिवाय किचनमध्ये मला म्हणजे काम करायला माझं मन लागत नाही. तर गेल्या आठ पंधरा दिवसांपासून हे पुसणंही होत नव्हतं किचन, म्हणजे स्वच्छ तसं करायची मी, पण सकाळी उठल्यावर जो आपण एक कपडा मारतो तर तो मारणं होत नव्हता. बाकी त्यानंतर तर आपण स्वयंपाक आवरलं की तसंही आपण किचन क्लीन करतो, पण हेही तितकं हेही तितकंच महत्त्वाचं असतं. भले आपण रात्री आवरलेलं असतं, पण एक ते म्हणता ना रात्रभरमध्ये एक प्रकारची एक निगेटिव्हिटी असते जी वस्तूंवर आलेली असते, किंवा मग कॉक्रोच वगैरे किडे पाली वगैरे काही असल्या घरात तर ते फिरलेले असतात. तर त्यासाठी म्हणून मी रात्री कितीही क्लीन केलेलं असलं तरी रोजच्या रोज सकाळी एक कपडा मारूनच घेते. तसं आधीने छान आवरलं होतं, फक्त वस्तू बाकीचे त्याला ज्यांची जागा नव्हती माहिती त्या तिथेच पडल्या होत्या. आणि इथे ज्या काही मी बरण्या ठेवलेल्या आहेत तर तिथेसुद्धा रोजच्या रोज एक कापड मारावं लागतं, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते माझ्या घरात खूप जास्त धूळ येते आणि ते रोजच्या रोज साफ करावं लागतं, मग त्याच्यासाठी तिथे एक कपडा मारावा लागतो. आणि ह्या ज्या काही बरण्या वगैरे असतात तरी आठवड्यातून एकदा ओल्याने सुक्या कापडाने पुसून घ्यायला लागतात, कारण गॅस तिथे जवळ असल्यामुळे आणि धूळही येते, तर ह्या दोन्ही गोष्टींमुळे मग ते चिकट नको व्हायला त्यांची झाकणं वगैरे, म्हणून मी लागलीच प्रत्येक आठवड्याला त्या पुसून घेते. आणि हे जे काही आहे ज्युसर मिक्सर जे काही म्हणाल त्याला ते, तर हे आल्यापासून माझं मिक्सरचं काम पूर्णपणे थांबलं, म्हणजे बंदच झालेलं आहे. मिक्सर मी स्वच्छ करून पुसून वगैरे ठेवून दिलेला आहे वर आणि हेच वापरते आहे. तर बऱ्यापैकी म्हणजे छान चाललं आहे ते आता सध्या तरी. तर याच्यावरच माझे सगळे मसाले वगैरे जे काही वाटण मला बनवायचं असतं ते मी करते आता. आणि ते कॉम्पॅक्ट साईजमध्ये असल्यामुळे सुद्धा मला किचनवर ठेवायला बरं पडतं. मिक्सर याच्यापेक्षा थोडा मोठा आहे आणि जागाही त्याला जास्त लागते मग त्यामुळे, आणि थोडा पुढे येतो तो. तर हे छान असं बसलेलं आहे किचनवर माझ्या, तर मी हेच वापरते आता सध्या. आणि काही अशा गोष्टी असतात की ते याच्यात निघू नाही शकत, वाटू नाही शकत, तर मग मात्र मला कधीतरी मसाला काढण्यासाठी वगैरे किंवा काही गोष्टींसाठी मिक्सर लावायला लागतो.
तर इथे मी आता किचन क्लीन करून घेतलेलं आहे, ओला कापड करून पुसून घेतलेलं आहे. आणि हो, जो मी स्प्रे नेहमी वापरते, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, तर तोही आता दुसऱ्यांदा संपला आहे माझा. तर आता बनवेल तोही एखाद्या दिवशी आता वेळ काढून. आज तर फक्त मी पाण्यानेच धुवून घेते आणि गोमूत्रही संपलं आहे माझ्याकडचं, कारण भरपूर दिवस झाले दिंडोरीला जाणंच नाही झालेलं. अहो एक दोनदा गेले मध्ये पण ते विसरले आणायला. तर आता मीच जाईल एखाद्या दिवशी आणि मलाच ते आणावं लागेल, त्यांच्यासोबत जाईल तेव्हा. आणि माझं कसं आहे ना, म्हणजे माझं नाही प्रत्येकाच्याच बाबतीत कदाचित असं होत असेल, ज्या दिवशी मी सकाळी लवकर उठते तेव्हा माझा पूर्ण दिवस म्हणजे कामं तर लवकर आवरून होतातच आणि वेळेवरही होतात. आणि दुसरी गोष्ट अशी की दिवसभर मूड अगदी फ्रेश असतो, कारण की मला स्वतःसाठी वेळ मिळतो. एक तर व्हिडिओ मी शांतपणे बनवू शकते, एडिट करू शकते, त्यानंतर थोडाफार वेळ उरला तर इतर काही कामं असतात माझी पर्सनल, तर ती मी करू शकते. जसं की आजच्या दिवशी मला आता ते शिलाई मशीन माझं बऱ्याच दिवसांचं बंद पडलेलं आहे, तर ते बघायचं होतं. पण म्हणजे ठरवून खूप ठेवलं होतं रात्री झोपताना की उद्या आता सकाळी लवकर उठून हे हे कामं करायची, कारण बऱ्याच दिवसांपासून एकही एक्स्ट्राचं काम झालेलं नाही आहे. हळदी कुंकूच्या दिवशी स्पेशली खूप जास्त थकली होती मी, त्या दिवशी पूर्ण दिवसभर माझं म्हणजे धावपळ सुरू होती, तर त्यामुळे मे बी मला एक्झर्शन झालं असावं. आणि त्या दिवसानंतर मग तब्येत जरा डाऊनच होत होती माझी. तर ते मशीनचं काम आहे तसंच राहिलं अर्धवट आणि मला वाटतं ते घरी सुधारणारच नाही, त्याला बाहेर न्यावं लागेल सुधरवायला, म्हणजे टाकावं लागेल. एक दोनदा एक दोनदा नाही भरपूरदा त्याला आता पैसे लावून झालेले आहेत. तर माझं तसं चाललं आहे की आता त्याला बदलूनच घ्यावं, पण मी आता फारसं मशीनवर बसत नाही म्हणून आहे तसं मी ते ठेवलेलं आहे, जे की आपल्याला जेवढी गरज असते तेवढं घरातलं थोडंफार शिवायला वगैरे म्हणून आहे ते आता सध्या तरी. आणि आता माझी एक दोन ब्लाउजं जी निघाली होती तर तीसुद्धा मी बाहेर बाहेरून शिवून शिवलेली आहेत, मशीन प्रॉब्लेम देत होतो म्हणून, आणि मला वेळही नाही भेटत आता फारसा. आणि गेल्या काही दिवसांपासून ना नाशिकमध्ये असं पावसासारखं वातावरण आहे, ढगाळ वातावरण, तर आणि खूप गार हवा सुटलेली आहे, त्यामुळे सुद्धा मला कदाचित जास्त त्रास होत असावा. आणि अजिबात मग करमत नाही असं काही वातावरण असलं बाहेर की अजिबात ऊन पडत नाही आणि दिवसभर असं वाटतं की आत्ता पाऊस येईल तेव्हा पाऊस येईल, असं वातावरण आता सध्या झालेलं आहे नाशिकमध्ये. आणि आपण न्यूजमध्ये वगैरे बघतोय की बऱ्याच ठिकाणी गारपीट झालं आहे, भरपूर पाऊस झालेला आहे. तर हे असं नेमका कुठला ऋतू सुरू आहे आता काही कळायला मार्गच नाही आहे. तर असो इथे आता सकाळी सगळ्यात पहिलं काम तर असतं आधीचा टिफिन, म्हणजे प्रत्येकच घरात हेच काम पहिलं असतं बायकांचं, मुलांचा टिफिन. तर आज आधीच्या टिफिनमध्ये त्याने जो चार्ट बनवला आहे तर त्यानुसार पनीर भुर्जी करायची होती, पण काल परवाच त्याने घरी खाल्ली होती म्हणून तो नाही म्हणत होता. तर मी हे पीस करत होती त्याला तळून देण्यासाठी पनीरचे फक्त.
पेढे घ्यायचे का संत्रा घेऊन जायचं?
संत्रा आता केळी पूर्ण अशी आहे ना.
नाही, मग संत्रा
कुठून जाते. कॅच. शिकली.
मुलगी शिकली, प्रगती झाली.
खरं सांगू मम्मी, मी स्वतः एक दोन महिने असं कन्फ्युज होतो की इकडचे काही असे घ्यायचे का असे घ्यायचे. शिकली तू, शिकली.
कसलं?
असे किंवा असे घ्यायचे ना, तर मी तिला फेकलं, मला वाटलं ते असं किंवा असं घ्यायला सगळे गडबड. परफेक्ट कॅच घेतला हो तिने मिडलला.
तिथे काय आहे तुझ्या चार्टवर लिहिलेलं आहे?
पनीर भुर्जी.
भुर्जी तर तू नाही म्हणतोय.
पनीर ग्रेव्ही देता येईल?
हम्म?
पनीरची भाजी.
हे देते ना तळून, का भाजी देऊ पनीरची?
भाजी देता येईल?
बघते आता होते. चाललं होतं हे तुला फ्राय करून देते आणि बेसनचा चिला करून देते सोबत. नाही
कर चिला, जाऊ दे. कारण की ना खूप दिवस झाले असं कोरडं कोरडं खातोय ना.
ठीक आहे, मग भाजीच करते. जा पाणी कमी देते, थंड घेते थोडं.
मला थोडंसं कमी द्या. चला.
तर माझं असं चाललं होतं की त्याला शॉर्ट ब्रेकमध्ये पनीर थोडंसं असं नॉर्मली फ्राय करून देते आणि दुसरं काहीतरी बनवते सॉलिड. तर कारण वेळ खूप कमी होता माझ्याकडे, पण मग त्याला पनीरची भाजीच खायची होती आणि एवढीशी भाजी बनवायला ते एवढं सगळं प्रोसेस किती मोठी असते आपल्याला माहिती आहे. तर त्याच्यासाठी मग मी काय केलं, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, हिरवी मिरची एकत्रच मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेतलं. एकच पेस्ट बनवली, कारण एवढीशी ती पेस्ट होणार होती त्याच्या एकट्यासाठी मला ती भाजी बनवायची होती. तर तर सगळं वेगवेगळं न करता मी एकत्रच वाटून घेतलं होतं सगळं. आणि बऱ्याचदा ना लहान मुलं काय करतात की त्यांना एखादी गोष्ट आवडत नाही आणि ती पौष्टिक असते, शरीरासाठी चांगली असते, तर आपण मम्मी लोकं काय करतो, काही ना काहीतरी जुगाड करून म्हणजे असं त्यांच्या लपून त्यांना कसं तरी आपण ते खाऊ घालण्याचा प्रयत्न करतो. तर तसंच आधीला तूप अजिबात आवडत नाही, तो तूप अजिबात खात नाही, दही खात नाही. तर त्यासाठी मी काय करते, त्याच्या जे काही भाज्या असतात टिफिनच्या, तर प्रत्येकच भाजी नाही पण असं काही ग्रेव्हीवाली भाजी वगैरे द्यायची असली तर मी ती तुपात बनवते, म्हणजे त्याच्या लक्षातही नाही येत फारसं, आणि आवडीची भाजी असली तर तो विचारतही नाही याच्यात तूप घातलं आहे का काय म्हणून. तर तशीच मी आता त्याची पनीरची भाजी बनवून घेतली तुपात आणि थोडीशी साय लागणार होती मला, तर ती दुधावर होती तेवढी मी तिथल्या तिथे घातली आणि बारीक कट केलेलं पनीरचे जे काही क्यूब होते ते घातले, कारण भाजी शिजत आली होती आपली. आणि एक मोठा असा क्यूब काढून ठेवला होता बाजूला, तर तो वरण किसून घेतला, कारण त्याला अशी पातळ पण आवडत नाही भाजी, अशी घट्ट दाटसर आवडते जशी की हॉटेलमध्ये मिळते तशी. तर तशी भाजी आता माझी बनवून झालेली इथे आणि सोबतच त्याच्या नाश्त्याची पण तयारी झालेली आहे. जे काही चोकोज आहेत तर त्यांच्यात दूध घालून तो सध्या खातोय, पण ते आता मला लवकरच सगळं बंद करायचं आहे, कारण अहो खूप बोलतात आणि ते मलाही पटत नाही, पण तो खूप हट्ट करतो म्हणून ते दोनदा दोन पॅकेट आणले गेले होते. तर आता थोडंच राहिलं ते एवढं संपलं की मी आता अजिबात आणणार नाही आहे. आणि आत्ताच आहोंनी एक दोन दिवसांपूर्वी एक व्हिडिओ बघितला, जो की इथलेच डॉक्टर आहेत नाशिकचे कोणी, तर त्यांचा होता. तर त्यात म्हणजे असं सॉस पण खायला नको असं होतं ते.
मुलांना बी पीचा आत्तापासून प्रॉब्लेम होतो म्हणून. तर तो व्हिडिओ त्यांनी आधीला दाखवला. तर आधीने प्रॉमिस केलं की आता हे जे काही आणलं गेलं एवढं संपलं की आपण सॉस वगैरे सगळं बंद करूयात म्हणून. आणि बाहेरचं तर सहसा आम्ही काही खात नाही फारसं एवढं, पण थोडंफार जे काही येत होतं घरात तर तेही बंद करूयात असं म्हटलं आहे. पण शेवटी मुलं असतात, थोडाफार त्यांना मोह होतोच. पण ठीक आहे, आत्ता तर नाही म्हणतोय सध्या. जेवढे दिवस तो त्याच्यावर ठाम राहील तेवढे दिवस निघून जातील आपले. तर आधी तर आता त्याचा टिफिन वगैरे तयार झाला होता आणि तो स्वतः तयार होत होता. आंघोळ आणि त्याची पूजा वगैरे चाललेली असते. आणि हे जे काही कपडे आहेत तर हे काल संध्याकाळी धुतले होते मी आणि रात्री बाहेर कपडे ठेवत नाही म्हणून ते मी त्यांना घरात आणून ठेवलं होतं, पण ते पूर्णपणे सुकलेले नव्हते म्हणून परत मी आता त्यांना वाळत घालून घेते, कारण आत्ताचे कपडे तर अजून धुवायला वेळ लागेल. आणि इथे आधीचे आता आंघोळ वगैरे आवरून झाली होती आणि तो त्याचं जे काही असतं रोजचं देवपूजा, देवपूजा म्हणजे हनुमान चालीसा तो वाचतो सकाळी आणि सूर्यनारायणाला पाणी घालतो. तर तेच सगळं तो आता आवरत होतं त्याचं. आणि आज टिफिनमध्ये त्याच्या आवडीचं होतं म्हणून जरा जास्तच साहेब म्हणजे खुश होते. आणि असंच असतं जेव्हा मुलांना आपण आवडीचं दिलेलं असतं तेव्हा खूप फ्रेश मूडमध्ये आज तो स्कूलमध्ये गेला. तसं तर रोजच जातो, पण आज जरा स्पेशल कारण होतं. आणि सकाळी मुलांचं वेळेत आवरलं आणि वेळेत ते घराच्या बाहेर पडले, शाळेत गेले की अगदी गड जिंकल्यासारखं फील येतो. खूप भारी वाटतं. आणि ते गेल्यानंतर म्हणजे काय आपण रिलॅक्स होतो तर सांगायलाच नको. तर आधी गेल्यानंतर थोडा वेळ तर मी बसूनच घेतलं होतं आणि त्यानंतर मग म्हणजे बसून म्हणजे मी प्लॅन करत होते की आजचा माझा थोडासा व्हिडिओ म्हटलं एडिटिंगचा बाकी आहे तर ते करायला लागले लागेल आपल्याला. तर थोडंफार मी ते चेक केलं कुठपर्यंत राहिलं आहे असं, आणि परत मग कॅमेरा सुरू केला, जे काही शूट करायचं होतं ते. त्यानंतर मग हे बेड आवरायला घेतलं. आणि रोजच्या रोज जेव्हा मी म्हणजे सकाळी लवकरच उठते, पाच साडेपाचच्या दरम्यानमध्ये उठते मी. पण आता गेल्या काही दिवसांपासून रुटीन जरा चेंज झालेलं आहे तब्येतीमुळे. तर सकाळी उठलं उठलं तर सगळ्यात पहिलं काम माझं हेच असतं की सगळ्या दारा खिडक्या मी ओपन करते. पण आता गारवा जरा जास्त वाढलेला असल्यामुळे मी उघडत नाही सहसा. ऊन असेल तर एखादी खिडकी उघडते, किचनची तर आपल्याला उघडायलाच लागते कारण तिथे स्वयंपाक वगैरे करायला लागतो. पण स्पेशली जे काही दारा खिडक्या आहेत ते मी आता लवकर उघडत नाही, सहसा उघडतच नाही बराच वेळपर्यंत, कारण खूप जास्त गार हवा लागते आता सध्या. आणि ही हॉट वॉटर बॅग मला रात्री आधीने भरून दिली होती. मला खूप जास्त बॅक पेन करत होतं, कंबर आणि पो पोटात वगैरे दुखत होतं. तर तर इतकी कामाची ती, मला तर वाटतं प्रत्येक बाईकडे ते असायला हवी. मला तर खूप रिलॅक्स वाटतं ते वापरल्यानंतर.
त्यानंतर घरांना झाडू मारून घेतला आणि त्यानंतर मग आत्ता कुठे मी आधी गेल्यानंतर दार उघडलं होतं समोरचं, कारण मला बाहेर झाडू मारायचा होता. पण त्याआधी इथे वर जे काही शू रॅक आहे त्याच्यावर आधी कुंडी ठेवली होती झाडाची हळदी कुंकूच्या दिवशी, तर त्यात पाणी वगैरे जे घातलं होतं तर ते खाली पडलं होतं, ते माती माती झाली होती, तर ते झाडून घेतलं. आणि जे काही बाहेर झाडू मारणारे येतात तर त्यांच्या हाताने झाडू मारलेला मला अजिबात आवडत नाही, कारण शूरॅकच्या खाली इकडे तिकडे सगळी माती पसरलेली असते आणि तसंही ते एक दिवस आड येतात. पण आपण तर काय रोजच्या रोज मी बाहेर माझं रोज झाडणं होतंच, झाडू मारून झाल्यानंतर पुसणंही होतं. तर बाहेर आता मी आधी झाडू मारून घेते आणि मग आंघोळ झाल्यानंतर जी काय असते ती पुढची पूजा मी करते. तर पूजा तर नव्हती पण पाणी वगैरे मी आता रोजच्या रोज टाकत असते. माठातलं जे काही पाणी असतं ते दारासमोर टाकावं असं म्हणतात, म्हणून मग ते माठातलं पाणी मी माठ तर नाही सध्या माझ्याकडे, थंडीसाठी मी आता तो माठ काढून घेतलेला आहे, कारण त्याच्यात खूप गार पाणी होत होतं. तर आता फिल्टरमधूनच डायरेक्टली आम्ही पाणी पितो, तर फिल्टरमधलंच पाणी मी ते आता बाहेर शिंपडून घेतलं आहे थोडंसं आणि पुसून घेतलं आहे. आणि बरेच दिवस झाले माझं बाहेर रांगोळी टाकणं वगैरे होत नाही आहे, कारण की माझ्याकडे जी स्टाईल होती आधी रांगोळीसाठी तर ती परफेक्ट साईजची होती की ती लिफ्टीच्या मध्ये येत नव्हती आणि रस्त्यातही येत नव्हती. पण ती आता कुठे ठेवली गेली, मी धुतलं होतं तिला आणि मला ती आता भेटतच नाही. तर स्टाईलचा जो काही तुकडा होता तो, तर अहो मला बऱ्याच दिवसांपासून सांगते तुला दुसरी आणून देईल म्हणून, तर ते आणणं होत नाही आणि त्यामुळे मग रांगोळी काढणं होत नाही आहे. तशी उंबरठ्यावर काढते मी रांगोळी आणि त्याच्या खाली पण साईडला अशी एखादी रांगोळी जी लहानशी मी रोजच्या रोज काढत होती तर ती आता काढणं होत नाही आहे. तर आता आठवणीने एखाद्या दिवशी अहोंना सांगावं लागेल किंवा स्पेशल त्याच कामासाठी पाठवावं लागेल. तर आज चहा करते आणि मी बरेच दिवस झाले, पंधरा दिवसांपेक्षा जास्त झाला आता अजिबात चहा घेत नाही आहे, ना सकाळी घेते ना संध्याकाळी घेते, बंद केला होता पूर्णपणे, म्हणजे बंद केलेलाच आहे. पण आज शुक्रवार आहे आणि प्रदोष आहे सोबतच, शुक्रवार नाही पण प्रदोष असल्यामुळे मग मी दुसरं काही खात नाही, फळं वगैरे कधीतरी असली घरात तरच घेते, पण फारशी खातच नाही कारण मला एवढे आवडत नाही. खाल्ला तरी एखाद दुसरं ॲपल वगैरे खाते, पण आज नव्हता घरात तर म्हटलं चहा घेऊयात. आणि असंही उपवासाच्या दिवशी फळं जरी असलं तरी मला चहा लागतोच, कारण चहामुळे काय होतं की थोडीफार जरी भूक लागणारी असते आपलं तर ती दबली जाते. तर त्याच्यासाठी मग आज दोघांसाठी चहा बनवला. आणि अहोंसाठी नाश्त्यात काय बनवावं मला ते सुचत नव्हतं, कारण आधी तर आता टिफिन घेऊन गेला होता आणि मी त्यांना विचारलं होतं की तुम्ही जर तुम्हाला जर पनीर खायचं असेल तर मी त्याच्यासोबत तुमची भाजी बनवते, पण ते नाही बोलले की मी सकाळी नाही पनीर खात असं. म्हणजे आता एवढं लवकर मी पनीर असं जेवण करून नाही जाऊ शकत बा, मला काहीतरी शॉर्टकट दे. तर आता तेच विचार करते की नाश्त्यासाठी काय बनवावं, पण मग त्यांनाच आठवलं की ब्रेड आणलेले तर ते संपव आता आणि सॉस वगैरे सगळं संपव एकदाचं, आणि आता परत कधीच ते घरात आणायचं नाही. जे काही मी आता याच्यासाठी आणलं होतं पिझ्झा बनवण्यासाठी सॉस आणले होते आणि म्हणजे पिझ्झा पास्ता सॉस तर होतं घरात थोडंफार शिल्लक, पण चीज वगैरे मी आणलं होतं. तर अहोंचं म्हणणं आहे की हे मेयोनीज, चीज आणि जे काही टोमॅटो सॉस आणि एवढ्या प्रकारचे सॉसेस घरात भरून ठेवलेले हे सगळं संपव आता, आणि आता एकही सॉस घ्यायचं नाही. तर ते म्हणाले की ते करून दे मला सँडविच वगैरे, तर त्यांच्यासाठी तेच करायचं आहे. आणि मला एवढा सर्दीचा भयानक त्रास होतो आहे, तर सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत मला कंटिन्यू शिंका सुरूच असतात रोजच्या रोज, उन्हाळा हिवाळा असू देत पावसाळा असू देत कुठल्याही ऋतूत. तर मी त्यासाठी दहा अकरा वाजेपर्यंत सकाळी गरमच पाणी पिते. साधं नॉर्मल पाणी जर मी पिलं माठातलं वगैरे तर मला लगेच शिंका सुरू होतात. तर मी ते गरम पाणी केलं होतं माझ्यासाठी आणि चहा घेतला. आणि हो, ही एक रेसिपी मी ह्याचंही शॉर्ट शेअर केलेलं आहे. तर प्रत्येक महिलेकडे, प्रत्येक स्त्रीकडे ही अशी एक बरणी स्वतःसाठी असायलाच हवी. यात मी सगळ्या प्रकारच्या ज्या काही सीड्स असतात आपल्या तर त्या भाजून भरून ठेवलेल्या आहेत. आणि, आणि खरं तर ह्या मिक्स बिया ज्या आहेत मिक्स सीड्स, तर या स्त्रियांसाठी सुपरफूड मानलं जातं यांना, ज्या की protein, fibre, omega three, zinc आणि मॅग्नेशियमने भरलेले असतात, ज्यामुळे की हार्मोनल इनबॅलन्स किंवा मग हाडांची मजबूती आणि भाजून खाल्ल्याने पिरियडशी रिलेटेड जे काही तुम्हाला प्रॉब्लेम असतात तर त्यातही आपल्याला आराम पडतो. त्यामुळे प्रत्येक स्त्रीकडे अशी एक बरणी असायलाच हवी. आणि ज्या कोणी ऑलरेडी खात असतील तर त्यांनी त्यांचे अनुभव मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांनी हे नक्की ट्राय करा, कारण स्वतःसाठी तर आपण एवढं नक्कीच करू शकतो. तर चला, तुमच्याशी बोलता बोलता इथे आता माझा नाश्ता तयार झाला आहे. अहोंसाठी मी सँडविच बनवलं होतं. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.